हॅलो, हा मम्मी, काय करते ग? झाले का जेवण? आमचे झाले बाई, भांडे बिंडे झाले, बसले आता निवांत. म्हणलं काय नाही, त्या दिवशी येऊन गेले, त्याच्यानंतर काय आपला फोन नाही झाला, म्हणून म्हणलं तुला फोन करावा. सुनबाईचं काय चाललंय? भांडे घासते काय? बर, तिला काय वळण लावता आलं नाही का ग तुम्हाला?
Oh no!
मोठी धाटी नणंद आली, पाया पडावा का काय? साडी बिडी तर काय घालीतच नाही, पदराचा तर विषयच नाही, काय ते कपडे घाली ती, पण कमीत कमी ओढणी घेऊन तर पाया पडू शकत होती ना ती. का तेवढं जमत नाही तिला? तिच्या आईने तर तिला काय शिकवलं नाही. कमीत कमी तू तर सांग तिला जरा. हा, तुझं ऐकत नाही काय? अगं काय, पाणी नाही दिलं, पाया नाही पडली. माझ्या तोंडाला मी पाणी मागितलं तेव्हा कुठं मला बाईने एक ग्लास पाणी दिलं.
Oh, shit!
हा, आणि चहा बनवला तर फार खुळूक पाणीच बनवला, तो पानचट चहा, फार चव नाही त्या चहाला. फार तिच्या हातचा चहा पिले ना, चहावरची वासनाच उडाली फार. तिला माहिती ना आपल्या नंदाला स्पेशल दुधाचा चहा लागतो. तिला कळत नाही का जरा वेलची टाकावा, अद्रक टाकावा? तर चहा बनवायचं सुद्धा कळत नाही काय? हा, तुमचं तुम्ही कसं प्या, पण ऍटलीस्ट कुणी आल्यावर तर चांगलं बनवायला पाहिजे का नाही? हा, तिला जरा शिकून ठेव. तिला म्हणा परत बाई नंदाला बोलावल्यावर ना जरा पाया बिया पडीत जाय. हा, आणि जरा कमीत कमी पाहुणे आल्यावर तर साडी घाल. इतर टायमाला तर घालीतच नाही, पण कमीत कमी पाहुणे आल्यावर काही नंदांचं काही मानपान आहे का नाही? जाऊ दे बाई, आपल्याला काय कोणाचं कुटाणा नाही करायचं, पण म्हणलं सांगावं तुला थोडं, तर कान भरावं.
<laughs> No, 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 no. <laughs>